नमस्कार आणि रामकृष्ण हरी सर्वांसाठी. आज आपण नैसर्गिक शेतीच्या गावाच्या शेतामध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी पाहता येईल आपल्याला जोंधळा गहू आहे आणि इकडेच खपली गहू आहे. नमस्कार, आम्ही शेतकरी, नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे. संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव आणि यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. आता आपण या ठिकाणी आलेलो आहोत. <clears throat> पाहता येईल या ठिकाणी अमृत कल्चरचे बॅरल आहेत. त्यानंतर स्लरी पण इथून सोडली जाते आणि गव्हासाठी संपूर्ण आपण कुठलंही केमिकल कधी या क्षेत्राला जवळपास आठ वर्षे झाले वापरलेलं नाही आहे. संपूर्ण क्षेत्र एकदा पाहून घ्या. गव्हाची इथपर्यंत हे एक टोक आहे, त्यानंतर समोरच्या बाजूला आहे आणि या बाजूला पण आहे. तिकडं खाण्यासाठी बटाटे आहेत, कांदे आहेत, मक्का आहे, मिरच्या आहेत, रताळी, भेंडी, गवार, आपल्याला कुटुंबाला लागतं ते सर्व. तर आता सांगायचा उद्देश असा की आपण या ठिकाणी नैसर्गिक शेतीच्या जोंधळी <clears throat> जोंधळी गहू आपण ज्याला म्हणतो, तर त्याला प्रचलित नावं आहेत. काही ठिकाणी पैगंबर गहू आहे, काही ठिकाणी लोक सोनामती पण म्हणतात, पण आपलं जे पूर्वीचं नाव आहे, पूर्वपार चालत आलेलं, ते जोंधळे गहू आहे. तो कारण जोंधळ्यासारखा म्हणजे ज्वारीसारखा गहू असतो, गोल गोल गहू असतो. तर या ठिकाणी पाहता येईल त्याची वंबी कशा प्रकारची आहे. आपल्याला या ठिकाणी शेतामध्ये सगळ्या गोष्टी पाहता येतील. पालखाचं पण या ठिकाणी उगलेलं आहे. त्यानंतर बघा मोहरी पण या ठिकाणी आलेली आहे. म्हणजे ॲटोमॅटिक जे आहे जैविक कीड नियंत्रण आपलं मव्याचं पण झालं पाहिजे या ठिकाणी. तर सांगण्याचा उद्देश असा आहे की हे जे गव्हाची वंबी पाहता येईल आपल्याला, एकदम वेणीसारखीच तिचा आकार आहे, कुठलीही त्याच्यामध्ये गडबड नाही आहे, सुसूत्रता आहे पूर्णपणे. आणि आपण रासायनिकचं बघा काही ठिकाणी ना भेसळ आलेली आहे, तेच पाहता येईल. ह्या ठिकाणी बघा हे रासायनिकचं या ठिकाणी एक वंबी भेसळ आलेली आहे, तर त्याच्यात हे बघा कमी जास्त झालेले आहेत, त्याच्या वांब्या आहेत ना वेगळ्याच दिसतात. आपल्या ज्या आहेत त्या नैसर्गिकमधल्या आणि जे पूर्वपार गावरानी बीज आहे ना त्यांची वंबी बघा आणि ही रासायनिकची वंबी बघा. ती दिसताना मोठी दिसते पण तिच्यामध्ये ना कोणतीही सुसूत्रतापणा नाही आहे, एकदम ती वेडी वाकडी अशी आहे आणि ते अन्न खाल्ल्यानंतर आपलं मनही वेडवाकडं होतं, अशा प्रकारे सुरळीत राहत नाही आहे. म्हणून आपल्याला चांगलं जीवन जगायचं असेल, संपूर्ण केमिकल फ्री जगायचं असेल तर आपल्याला गावरानी बियाण्याचं महत्त्व जाणून तेच बीज वापरलं पाहिजे. आणि बघा उत्पादनात कुठलीही घट येत नाही. एक किलो गहू लागला तर शंभर किलो उत्पादन आपल्याला सहज मिळून जातं, इतकं महत्त्वाचा हा जोंधळ्या गहू आहे. दुसरा सांगण्याचा उद्देश असा, आता पिवळी पिवळी फुलं दिसत आहेत आपल्याला बघा.
<clears throat> पिवळी पिवळी फुलं म्हणजे ना हे एवढ्या मोठ्या प्रमाणात आलेली बघा ही मोहरी की ही टाकलेली नाही आहे. गेल्या वेळेस गव्हातून जी पडलेली आहे ना, पूर्वी ज्यावेळेस गहू केला होता गेल्या वर्षी, त्याच्यानंतर याच्यामध्ये एकदा बाजरीचं पीक निघालं, भुईमुगाचं पीक निघालं, त्यावेळेस ही मोहरी उगली नाही. पण जसा गहू या ठिकाणी पेरला गेला तशी ही मोहरी ना सगळ्या क्षेत्रामध्ये आपल्याला पाहता येईल, जागजागी जागजागी सगळीकडे उगवली बघा. म्हणजे हे गावरानी बियाण्याचं महत्त्व आहे, त्यांना पण समजतंय की कधी उगलं पाहिजे. आणि इतक्या मोठ्या प्रमाणात मोहरी बघा याला लागलेली आहे. आता आपल्याला पाहता येईल, हे बघा सगळी पानं राहिलेली नाही याला, अजिबात पानं राहिलेली नाही आहे, परंतु सगळी मोहरी नाही म्हटलं तरी दहा पंधरा किलो मोहरी एवढ्या क्षेत्रामध्ये होऊन जाते. आणि गहूसुद्धा आता या ठिकाणी जवळपास आपण दहा किलो गहू पेरलेला आहे, म्हणजे आपल्याला हजार किलो गहू झालाच पाहिजे किंवा नऊशे किलो झाला पाहिजे. जर टोकन पद्धतीने केला तर एक किलोला शंभर किलो नक्कीच होतो आणि पेर पद्धतीने केला तर थोडाफार कमी जास्त होतो. आणि दुसरा गहू आता आपल्याला इथं पाहता येईल, खपली गहू. या ठिकाणी चार सारे खपली गव्हाचे आहेत, याची सुद्धा उंची फार वाढलेली आहे आणि याच्यातसुद्धा सुसूत्रता आहे बघा. वंबीमध्ये एकदम सुसूत्रता आहे, वंबी एकदम वेणीसारखीच आहे. आणि आपल्याला पाहता येईल <clears throat> खपली गव्हाची उंची ही जास्त असते नेहमी इतर गव्हांपेक्षा, परंतु हा सुद्धा गहू आता जोंधळा गहू सुद्धा त्याच्या प्रमाणात वाढलेला आहे. त्यामुळे उत्पादनात कुठलीही घट येत नाही आहे. शिवाय आपल्याला एकदा आपण बियाणं आपल्या ताब्यात आलं की आयुष्यभर आपण ते बीज वापरू शकतो, परत परत दुकानांमध्ये जायची गरज नाही आहे. एक दाणाही रासायनिकचा आपल्याला वापरण्याची आवश्यकता नाही आहे. तरी पण गव्हाची बघा उंची आणि वाढ इतकी जबरदस्त आहे की आपल्याला या ठिकाणी पाहता येईल किती वंब्याच वंब्या आहे, सगळ्या वंब्याच दिसतील आपल्याला या ठिकाणी. इतक्या मोठ्या प्रमाणात वंबी आलेली आहे. आणि आपण पाहतोय बघा रासायनिकच्या सुद्धा एवढ्या ओंब्या येत नाही आहेत. त्यामुळं सर्वांनी देशी बी बियाण्याचं महत्त्व जाणून घ्या आणि त्याप्रमाणे देशी बीज आपल्या ताब्यात घ्या. बघता येईल संपूर्ण प्लॉट या ठिकाणी आपल्याला एकदम उत्तम प्रकारे वाढ झालेली आहे. त्याचबरोबर आता आपण <clears throat> दगडी ज्वारीमध्ये च्या प्लॉटमध्ये जाणार आहोत. इथंच आता शेजारी आपण कांद्याचा आणि बटाट्याचा प्लॉट पण दाखवून देऊ, मक्याचा प्लॉट दाखवून देऊ. त्यानंतर लसूण पण लावलाय घरच्यासाठी, म्हणजे घरी जे आपल्याला लागतं ते सगळं या ठिकाणी बघा. प एक ओळ आहे ती कांद्याचं बियाणं लावलेलं आहे, लांबपर्यंत पाहता येईल. हे बीज तयार होतंय कांद्याचं नैसर्गिक पद्धतीमध्ये, चांगल्या प्रकारे तयार झालं. या ठिकाणी लसूण आहे, गावरानी लसूण, ह्या सगळ्या लांबपर्यंत सऱ्या आहेत चार. त्यानंतर या ठिकाणी रताळ्याचं बीज आहे बघा. हे बियाणं आता आपण समोरच्या बाजूला लावलेलं आहे त्या ठिकाणी, ज्या ठिकाणी बघा आता हे इथं इथं समोर लावलेलं आहे पुढच्या बाजूला रताळ्याचं आहे. त्याच्यानंतर अद्रक पण आहे इथं, इथं कांदा लावला आहे आपण घरी खाण्यासाठी. त्यानंतर मक्का आहे, मक्कासुद्धा गावरानी आहे. आपण याचं कणीस मका दळून खात असतो. पलीकडच्या बाजूला मिरच्याचा प्लॉट संपत आलाय, समोरच्या बाजूला बटाटे आणि रताळे लावलेले आहेत. आणि या ठिकाणी सगळ्या प्रकारचे कल्चर इथून सोडले जातात उत्सासे त्या ठिकाणी. आणि ह्या बाजूला आपल्याला पाहता येईल की या बाजूला आपली इकडं दगडी ज्वारी आहे. हा प्लॉट दगडी ज्वारीचा आहे समोरच्या बाजूला. आता आपण त्या प्लॉटमध्ये जाऊया. नमस्कार आणि सर्वांसाठी पुन्हा एकदा आपल्याला जर गावरानी बियाणं संकलन करायचे असेल तर या ठिकाणी आता बघा मोहरी आहे, जोंधळे गहू आहे आणि खपली गहू आहे, गावरान कांद्याचं बीज आहे, लसूण आहे, रताळ्याचं बीज आहे, गावरान पांढरी लाल मक्का आहे. ह्याचं बीज आपल्याला संकलन करायचं असेल तर आपण संपर्क करू शकता आमच्याकडे. आम्ही शेतकरी परत एकदा ओळख करून देतो. नाव सुनील किसन डफळ, मुक्काम पोस्ट धामारी, तालुका शिरूर, जिल्हा पुणे आणि संपर्क नंबर आहे अठ्ठ्याण्णव पन्नास बावीस झिरो आठ अठ्ठ्याण्णव. यूट्यूबचं चॅनल आहे Sunil Daphal नैसर्गिक शेती फार्म. धन्यवाद, आभारी आहोत.